महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीनं ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचं रविवारी नऊ जून रोजी आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीनं ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचं रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे विद्यानगरात अविनाश महागावकर यांच्या निवासस्थानासमोरील प्रांगणात आयोजित करण्यात आल्याची माहिती अध्यक्षा रेणुका महागावकर, कार्याध्यक्ष प्रशांत बडवे यांनी दिली. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पावसानं दमदार हजेरी लावलेली असताना सर्वदूर आल्हाददायक वातावरण निर्माण झालं आहे. याच वातावरणात हास्याचे फवारे उडवणाऱ्या कविता आणि मिश्किल किस्से ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर सादर करणार आहेत. पावसाळी वातावरणात आयोजित कविता आणि मिश्किली हा कार्यक्रम अनुभवण्यासाठी सोलापूरकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं.